नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं छाननी समिती गठीत केली असून ही छाननी समिती सत्तावीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट महाराष्ट्र राज्याचा दौरा करणार आहे. कितीही मोठा नेता असला तरी शिफारशीच्या आधारावर तिकीट वाटप नको असा सल्ला छाननी समितीला लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दिला असून नुकतीच राजधानी दिल्लीमध्ये ह्या छाननी समितीची बैठक पार पडली. राहुल गांधी यांनी छाननी समितीला नेमक्या कोणत्या सूचना दिल्या पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कितीही मोठा नेता असेल तरीही शिफारशीनुसार तिकीट वाटप नको. बाहेरून पक्षात येणाऱ्या नेत्याला केवळ तो जिंकू शकतो आणि त्याच्याकडे संपत्ती आहे या निकषावर तिकीट द्यायचं नाही. भ्रष्टाचार, गंभीर गुन्ह्यांची पार्श्वभूमी असणाऱ्यांना तिकीट देऊ नये. विजयाची शक्यता असणाऱ्या नेत्यांनाच तिकीट वाटपात प्राधान्य द्या. विधानसभेसाठी पक्ष सर्वेक्षण करत असून या सर्वेक्षणातून आलेली नावं आणि छाननी समितीकडून आलेल्या नावांची जुळवाजुळव करून मगच तिकीट वाटप केलं जाईल असंही राहुल गांधी यांनी सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतही काँग्रेस दैदिप्यमान कामगिरी करण्याच्या तयारीत असून त्या दृष्टिकोनातून रणनीती आखली जात असल्याचं पाहायला मिळतंय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.